नमस्कार, मी अनिल जाधव. आपल्या ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज शेतीमाल बाजारात कांदा आणि कापसाच्या भावातील वाढ कायम होती, तर इतर शेतीमालाच्या बाजारातील चढउतार मात्र आपल्याला कायम दिसून आले. मग नेमकं कोणत्या शेतीमालाच्या बाजारात काय घडलं याचा आढावा आता आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये शेत मार्केट पॉडकास्टमधून घेणार आहोत. चला तर मग आज सुरू करूयात आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. सुरुवात करूयात कांद्यापासून, कारण कांद्याच्या भावात मागच्या दोन दिवसांपासून आपल्याला काहीशी सुधारणा दिसून आली आहे. आता केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी मागे घेणार असल्याचं स्पष्ट केल्यानंतर या कांद्याच्या भावात सुधारणा दिसून आली आहे. कांद्याचे भाव क्विंटल मागे तीनशे ते चारशे रुपयांपर्यंत वाढले. सरासरी भाव पातळी बाराशे रुपयांवरून आता सोळाशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान पोहोचली आहे. मात्र निर्यात बंदी मागे घेतल्याची अधिसूचना अद्यापही सरकारनं काढली नाही. पण सरकारच्या या घोषणेचा बाजाराला फायदा झाला. दुसरीकडे बाजारातील कांदा आवक टिकून आहे, तसेच कांदा भावातील सुधारणा पुढील काळात सुद्धा टिकून राहील असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात काय चालू आहे. देशातील बाजारात कापसाच्या भावातील सुधारणा कायम आहे. बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होते, याचा आधार कापूस बाजाराला मिळतोय. देशातील अनेक बाजारात कापसाचा कमाल भाव सात हजार पाचशे रुपयांवर पोहोचला आहे. मात्र सरासरी भाव पातळी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाला चांगली मागणी असल्यानं कापसाचे भाव यापुढील काळातही कायम राहील. तसंच बाजारातील आवक कमी होत गेल्यानंतर दरात वाढ देखील होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात तुरीच्या बाजारात काय सुरू आहे. देशातील बाजारात तुरीचा भाव कायम आहे, म्हणजेच तेजी कायम आहे. बाजारात नव्या मालाची आवक वाढते, पण व्यापारी आणि उद्योगांना अपेक्षित आहे त्याप्रमाणे आवक होत नाहीये. शेतकरी चांगल्या भावाच्या अपेक्षेने माल मागं ठेवत असल्याचं दिसतं, याचा परिणाम आपल्याला आवकेवर दिसतोय. यामुळे तुरीचे भाव सरासरी नऊ हजार ते नऊ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान कायम आहेत. देशातील बाजारात आवक कमी आहे, शिवाय आयातसुद्धा कमीच आहे, म्हणजेच आयात वाढलेली नाही. त्यामुळे तुरीच्या भावातील तेजी यापुढील काळातही कायम राहू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया सोयाबीन बाजारात नेमकं काय सुरू आहे. तर सोयाबीन भावावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयाबीन तसंच सोया तेलाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. त्यामुळे देशातील बाजारावरील दबाव कायम दिसतो. देशातील बाजारात आज दीड लाख क्विंटलच्या दरम्यान सोयाबीनची आवक झाली होती, तर बाजारभाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. बाजारातील आवक आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात नेमकं हळदीच्या बाजारात काय चालू आहे. तर हळदीचे भाव सध्या टिकून आहेत. नव्या मालाची आवक सुरू होण्याच्या ऐन काळात हे भाव तेजीतच दिसतात. त्याचे महत्त्वाचे कारण आहे बाजारातील कमी आवक आणि मागील हंगामातील शिल्लक साठा हा कमीच आहे. तसंच नवा मालसुद्धा यंदा कमीच राहण्याची शक्यता आहे. अभ्यासकांच्या मते यंदा देशातील हळद उत्पादन दहा ते पंधरा टक्क्यांनी कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे हळदीचे भाव या हंगामाच्या सुरुवातीलाच बारा हजार ते एकवीस हजार रुपयांच्या दरम्यान हळदीची गुणवत्ता आणि हळदीचं वाण म्हणजेच व्हरायटी याप्रमाणे मिळत आहेत.
यंदाचं उत्पादन कमीच राहणार असल्यानं पुढील काळातसुद्धा हळदीच्या भावातील तेजी कायम राहू शकते, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. चला तर मग आपण उद्या पुन्हा भेटूयात आपल्या शेत मार्केट पॉडकास्टमधून.